आपल्या विभागाचे लोकप्रिय नेते, माजी आमदार, माझे मित्र पांडुरंग बरोराजी, नव्याने आमच्यात परत एकदा सामील झालेले आणि भविष्यात या विभागातनं अधिकाधिक मतांनी जे निवडून येतील ते आमचे मित्र बाल्यामामा, जिल्ह्याचे अध्यक्ष काशीनाथ दादा, आमच्या विद्याताई, जयराम दादा, अविनाशजी, दोघंही अविनाश, दीपक, त्या साईडला असलेले सर्व आमचे मान्यवर मित्र आणि आजच्या ह्या पक्षाचं मार्गदर्शन शिबिर आहे, खरं मेळावा याला म्हणणार नाही, मार्गदर्शन शिबिराला उपस्थित सर्व शरदचंद्र पवार नावाच्या देवावर विश्वास ठेवणारे सर्व कार्यकर्ते, सर्वप्रथम तर शहापूर तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मी मनापासून अभिनंदन करतो की दोन दिवस झाले पक्षाचं चिन्ह गेलं, नाव गेलं आणि सर्वात पहिले ज्यांनी संकल्प केला की पवारांच्या मागे उभं राहणार, या मातीतला प्रत्येक आदिवासी, प्रत्येक शेतकरी ठाणे जिल्ह्याचा बुलंद आवाज म्हणून पवारांच्या मागे उभं राहणार, तो पहिला संकल्प शहापूर तालुक्याने केला. म्हणून मनोजचं आणि आमच्या पांडुरंग दादा बरोरांचं मनापासून अभिनंदन करतो. मित्रांनो, वस्तुस्थिती समजलं पाहिजे. राजकारण जेवढा जिंदाबाद मुर्दाबादचा खेळ आहे त्याच्यापेक्षा जास्ती बौद्धिक खेळ आहे. आणि जेव्हा आपण एका राजकीय विचारासोबत जातो तेव्हा नेमकं काय आहे, शरद पवारांचं पन्नास साठ वर्षाची राजकीय कार्यकर्ता आहे. आमच्या अनेकांचं तेवढं वय पण नाही, तेवढा अनुभव पण नाही, परंतु त्या विचारासोबत आपण का आहोत? या देशामध्ये धर्मांध शक्तीच्या विरोधात आम्ही का आहोत? या देशातल्या संविधानाच्या रक्षणासाठी तुमच्यासारखे माझ्यासारखे लोक का आहोत याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. पत्रकार मित्रांनो, काल तुमच्यातला एक पत्रकार पुण्यामध्ये जी घटना घडली निखिल वागलेच्या संदर्भात, जर ह्या देशाची लोकशाही त्रासामध्ये येत असेल, मुक्त संवाद करण्याचा अधिकार कुणाला मिळत नसेल, मुक्तपणे पत्रकार त्याचं मत मांडू शकत नसेल, तर कसं काय संविधानाचं रक्षण होणार? हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे. आणि त्याच्यामुळे हा प्रश्न जर आपण स्वतःला विचारला नाही तर उद्याच्या काळामध्ये ह्या महाराष्ट्राच्या देशाच्या मातीमध्ये जी मुलं जन्मतील ते आपल्याला दोष देतील.
ज्या माता माऊली आहेत बाला मामा, ते तुम्हाला आणि मला दोष देतील की तुम्ही लढण्यासाठी का उभं राहिला नाही. ज्या काळामध्ये या देशात गरिबी होते, इंग्रजांचं शासन होतं, सामान्य लोक लंगोट घालून त्या ठिकाणी गांधींचं नेहरूंचं भाषण ऐकण्यासाठी, सत्याग्रह करण्यासाठी जयराम दादा गांधी टोपी घालून डोक्यावर लाठ्या खायला जायला तयार होतात. परंतु आज पंच्याहत्तर वर्ष ओलांडल्यानंतर जर देशाचा संविधान धोक्यात आलेला असेल तर तुमची पिढी संविधानाच्या बाजूने का उभी राहिली नाही, हा प्रश्न भविष्यातली पिढी मला विचारणार, माझी मुलाबाळं विचारतील, माझी नातवंड विचारतील आणि त्यांना उत्तर देता यावं या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी संकल्प केला पाहिजे की ह्या देशातली घटना जर जिवंत राहिली, या घटनेची न्याय व्यवस्था देशातली जिवंत राहिली, या घटनेचा समता हा विश्व आत्मा आहे, तो आत्मा जर जिवंत राहिला तर ह्या देशामध्ये तुम्ही आणि आम्ही सुरक्षित राहू. काय चाललंय? पक्ष निर्माण करायचा, पक्ष वाढवायचा, पक्ष सत्तेत आणायचा आणि त्या पक्षाच्या आमदारांवर डल्ला मारायचा, त्या पक्ष फोडायचा आणि फोडून त्याच्यातले बहुसंख्य लोक घेऊन सत्तेत आणायची. सत्तेमध्ये जा नाहीतर तुरुंगात जा, अशा पद्धतीने त्यांना दमदाटी करून जर ह्या देशामध्ये राजकारण सुरू झालेलं असेल मित्रांनो, तर आपण विचार केला पाहिजे की आपल्या देशामध्ये काय चाललं. जरूर एखाद्या राजकीय विचारामध्ये जर वाद निर्माण झाला, कुटुंबात वाद होऊ शकतो, राजकीय पक्षातही होऊ शकतो, तर त्या ठिकाणी आपण आपला राजकीय विचार वेगळा का मांडला नाही हा प्रश्न मुरबाड तालुक्याची जनता, शहापूर तालुक्याची जनता, भिवंडी तालुक्याची जनता उद्याच्या काळामध्ये लोकसभेच्या अनुषंगाने त्या सर्व नेत्यांना, त्या सर्व कार्यकर्त्यांना, त्या सर्व आमदारांना विचारणार की तुमच्यामध्ये जर धमक होती तर तुम्ही पक्ष काढायला पाहिजे होता, तुमच्यामध्ये जर धमक होती तर नवा विचार घेऊन तुम्हाला जनतेमध्ये जायचं होतं. परंतु जर धमक कुणामध्ये असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार ह्या नावाने नवीन पक्ष काढणाऱ्या चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्यामध्ये ती धमक आहे. त्यांच्या धामण्यांमध्ये अशा पद्धतीचं नवीन सळसळतं रक्त आहे आणि ती धमक पवार साहेबांमध्ये असल्यामुळे त्याच्यातनं थोडीशी ऊर्जा पांडुरंगजी तुम्हाला मला घ्यायची आहे. ती ऊर्जा घेऊन आम्ही गावात जाणार, ती ऊर्जा घेऊन आम्ही वाडी वस्ती तांड्यावर जाणार, आदिवासी पाड्यावर जाणार, माझ्या माता भगिनी ज्या ठिकाणी राहत असणार त्यांच्या झोपड्यात जाणार. आता आमच्याकडे मोठ्या मोठ्या गाड्या नाहीत, आमच्याकडे फार संपत्ती नाही, त्याच्यामध्ये भाकरी, कांदा आणि लसणाची चटणी एवढी शिदोरी बांधायची, गावाकडे जायचं, प्रामाणिकपणे भारतीय संविधानाचा विचार काय आहे तो सांगायचा. मतदाराला पटला तर तो तुझ्या तुमच्या माझ्या बाजूने उभा राहील, पटला नाही तर तो ईव्हीएमच्या बाजूने उभा राहील. परंतु जी वस्तुस्थिती आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार करायचा. आता बाल्यामामा या लोकसभा मतदारसंघामधली काय नवीन नवीन गोष्टी कानावर येतात असं मी सांगतो. हा लोकसभेचा मतदारसंघ दोन हजार नऊ मध्ये निर्माण झाला. त्या काळामध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघ आपण घेतला. आम्ही साहेबांना विनंती करत होतो, जिल्हा परिषद आमची, बँक आमची, विद्याताई आमच्या, पांडुरंग दादा आमचा, बाकी सर्व मंडळी आमचे, खतोरे साहेब त्या काळामध्ये आमचे, परंतु काही काळामुळे तो झाला नाही. आता थोडंसं मनामध्ये आम्ही प्रयत्न करत आहोत. परंतु एक गोष्ट नवीन कळा कळाली की मागच्या पाच राज्यांच्या निवडणुकामध्ये अनेक केंद्रीय मंत्री आणि अनेक खासदारांची तिकीट कट करण्यात आली, त्यांना विधानसभेत पाठवलं. आणि तसं काय ह्या परिसरामध्ये घडते की काय, कारण मुरबाडमध्ये वाद आहे, भिवंडीमध्ये वाद आहे, शहापूरमध्ये सहकार्य करत नाही, असं कानावर येते. ते खरं आहे की खोटं मला माहित नाही, परंतु पत्रकारांना जास्ती माहिती, कारण मी कालच दिल्लीवरून आलो. दिल्लीमध्ये चहा पिता पिता एक आमचा मित्र दिल्लीतला मोठा पत्रकार म्हणाला, काही ठिकाणी काही ठिकाणी म्हटलं बाबा समजला तुझा इशारा, विचारतो जिल्ह्यामध्ये जाऊन. त्याच्यामुळे बाळा बाबा अशी काय होण्याची शक्यता आहे, कारण परफॉर्मन्स नावाचा एक इंडिकेटर असतो जे मोदी तपासतात. परफॉर्मन्स नावाचा एक इंडिकेटर असतो जे मोदी तपासतात असं लोक म्हणतात. आम्ही काय तपासलं नाही, माझं नाव तरी तपासे असलं तरी तो इंडिकेटर आम्ही तपासला नाही. परंतु आमच्या आमच्यातल्याच काही लोकांना एका पक्षाने मोठं केलं, ते अजून मोठे व्हावेत. परंतु आता तिकडे काहीतरी नवीन सुरू आहे असं ऐकून आहे, आता मला माहित नाही. दुसरा विषय, पवार साहेब उल्हासनगरला येत आहेत बाळामामा. बारा तारखेला हेलिकॉप्टरने ते साडेचार वाजता कल्याणमध्ये येतील, त्याच्यानंतर साडेपाचला उल्हासनगरमध्ये जातील. आता जनता विचारेल की उल्हासनगरमध्ये काय काढलं? अहो, उल्हासनगरमध्ये बहुजन वर्गातल्या काही प्रामाणिक लोकांची संविधान रक्षण करणारी एक संस्था आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्राच्या खाजगीकरणाच्या संदर्भामध्ये एक मोर्चा आहे, एक चिंतन बैठक आहे, एक सभा आहे आणि त्या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी पवार साहेब येत आहेत.
पक्ष जरी गेला तरी सर्वसामान्यांची शाळा जाऊ नये, पक्ष गेला तरी गोरगरीब लोकांची मुलं ही सरकारी शाळेमधून शिक्षण घ्यावी, ह्या भूमिकेतनं शिक्षण क्षेत्राच्या खाजगीकरणाला विरोध करण्यासाठी त्या सभेचं आयोजन करण्यात आलं. आयोजक मंडळी ही राजकीय पक्षाची नाही, कुठल्या नेते नाही, सामान्य वर्गातील लोक आहेत आणि त्यांच्या कार्यक्रमाला बारा तारखेला शरदचंद्र पवार दसरा मैदान उल्हासनगरमध्ये येत आहे. आता मध्यंतरी तुम्ही विचारलं असेल की महाराष्ट्रातले सत्तर हजार शाळा खाजगीकरणावर होणार, परंतु मंत्री मोदींना विचारलं, नाही म्हणाले. पण जेव्हा आरक्षणाच्या संदर्भामध्ये लाठी